गावामध्ये अजूनही गेलं तर सर्वात मोठा एक प्रश्न असतो की शेतीमध्ये जाण्याचे रस्ते, त्याला पानंद रस्ते म्हणा, शेत रस्ते म्हणा, वेगवेगळे नाव आहेत. ते नावं असतात, परंतु ते शेतकऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती भांडणं असतात. म्हणजे हा माझ्या शेतात शेतातून जातो, बांधवून जातो का, हा माझ बांध बांध इकडं, हा दगड इकडं का तिकडं, हा एक प्रकार असतो. आणि त्याचा परिणाम त्या गावातल्या शेतकऱ्यांच्या अर्थकारणावरती, जीवनावरती खूप मोठा होत असतो. म्हणून मला असं वाटलं की आपण हा एक जो प्रश्न आहे तो कसा तडीस नेता येईल याचा विचार करू. म्हणून शेतरस्ते किंवा पानंद रस्त्याची मोहीम आम्ही हाती घेतली की आपण जिल्ह्यातले जेवढे शेतरस्ते आहेत किंवा पानंद रस्ते आहेत ते त्याला पानंद मुक्त किंवा इन्क्रोचमेंट फ्री ज्याला म्हणू, अतिक्रमित मुक्त करायचे आणि ते रस्ते तयार करायचे असे ठरवलं. आता हा ज्यावेळेस विषय सुरू झाला, डिस्कशन सुरू झालं, त्यावेळेस असं निदर्शनास आलं की याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिस्प्यूट आहेत, एवढ्या केसेस तहसीलदारकडे चालू आहेत, मामलतदार कोर्टात तेवढ्या चालू आहेत, कोर्टात तेवढ्या चालू आहेत, त्याचं काय करायचं, मग ते रस्ता बनवण्यासाठी पैसे कुठून आणायचे, त्यासाठी तर बजेट नाही आहे वगैरे वगैरे, भरपूर डिस्कशन झालं. आणि आम्ही ठरवलं त्याला शासकीय पैशाची गरज नाही, आपण शासकीय पैसा न घेताही ते काम करू शकतो. आता हे कसं करायचं ज्यावेळेस ठरलं, डिस्कशन अशी, आणि मी शेतकरी असल्यामुळं आणि गावामध्ये माझ्याही गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या अडचणी आलेल्या असल्यामुळं त्या सोडवण्याचा मार्ग आम्ही सोडवला, एक विचार करून एक मॉडेल तयार केलं आणि त्या मॉडेलच्या माध्यमातून ते तयार केलं. प्रथमतः काही मोठे शेतकरी असतात ज्यांच्याकडे ऊस असतो, बागायतदार असतात, पण तिथपर्यंत जाण्यासाठी रस्ता नसतो, त्याच्यामुळे त्यांच्या मालाला वेळेवर माल न पोचण्यासा न पोचल्यामुळे त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो आणि समोरचे शेतकरी काही मुद्दामून आणि काही जेन्युइन कारणामुळे अडवत असतात. मग असे शेतकरी घेतले की तुम्ही जो रस्ता लागेल त्यासाठी जी काही तुम्हाला जे सी बी लागेल तो तुम्ही तुमच्या खर्चातून घ्यायचा, जेणेकरून तुमच्या मालाला उत्पन्न मालाला मार्केटमध्ये जाण्यासाठी तो रस्ता भेटेल. हे सुरू जसं झालं की शेतकरी अडवायला लागले, ही माझी बाउंड्री आहे, ही बाउंड्री मी देणार नाही आहे, मी गेल्या वीस वर्षापासून वाहतो आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही जे सांगताय ते माप चुकीचं आहे आणि मी सांगतो ते बरोबर आहे. अशा अडचणी ज्यावेळेस सुरू झाल्या त्यावेळेस त्याच्यामध्ये मॉडेल असं डिस्कस केलं की ज्या ठिकाणी बाउंड्री आहे आणि जो शेतकरी अडवतोय तर त्यांना आम्ही सांगितलं की महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड जो आहे, जो आपण ज्याच्यामार्फत हे शेतीचं कायदा आहे की बाउंड्री कोणती, कुणाची ओनरशिप, कोण वैतीमध्ये आहे, हे डिसाईड होतं. त्याच्यानुसार तुम्ही गेल्या वीस वर्षापासून, पंचवीस वर्षापासून किंवा हा कोड एकोणीसशे साठच्या दशकामध्ये अस्तित्वात आला तेव्हापासून हे जास्तीचं क्षेत्र तुम्ही इन्क्रोचमेंट केलेलं आहे असं आम्ही गृहीत धरू आणि तेव्हापासूनचा दंड तुमच्याकडून वसूल करू.
तो दंड जर केला नाही तर त्याच्या पुढची जी कलम आहे ती लावून मग काय आपली I P सीनुसार जी काय कारवाई करायची ती पण करू. याचा परिणाम असा झाला की अडवणारे शेतकरी कमी झाले, कारण जर दंड लावला तर तो लाखोमध्ये जाणार, त्यापेक्षा मार्ग करून द्या, तुम्हालाही फायदा होईल आणि समोरच्याला फायदा होईल, इकॉनॉमी वाढेल. हा एक प्रश्न सुटला. दुसरा प्रश्न सुटला की आम्ही असं ठरवलं होतं की ज्याच्या शेतातून रस्ता जातोय तिथं जेवढा खर्च येईल तो त्यांनी भरायचा. कारण शासकीय स्कीम तर नव्हती की ह्याच्यामुळे पानंद रस्ते करण्यासाठी आम्ही मातीसाठी एवढे देऊ, खडी करण्यासाठी एवढे देऊ. मग काही शेतकरी आम्ही देऊ शकत नाही असं म्हटलं. मग काही शेतकरी ज्यावेळी देऊ शकत नव्हते ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मुद्दाम सांगितलं की तुम्ही करा, किंवा मग महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत त्यांना ते काम करायला हवं. दोन्हीपैकी एक काहीतरी करायचं. आपल्याला कदाचित आश्चर्य वाटेल की जालना जिल्ह्यात दोन हजार अकरामध्ये बघितलं तर प्लॅन रोड डिस्ट्रिक्टचे, जालना जिल्ह्याचे जे पूर्ण नियोजन केलेले पी डब्ल्यू डी मार्फत, जिल्हा परिषद मार्फत तयार झालेले रोडची लेंथ जी होती ती सर्वसाधारणपणे अडीच हजार ते तीन हजार किलोमीटर होती. आणि या पानंद रस्त्याच्या माध्यमातून एक वर्षाच्या काळामध्ये लोकसहभागातून आपण तीन हजार किलोमीटर रस्ते केले.